सो फायनली तो दिवस आला ज्या दिवशी मी ठरवलं फायनली की येस, मला आता जायचं आहे अक्कलकोटला. आणि माझ्या एका मैत्रिणीला विचारलं, ती तयार झाली. मग आम्ही दोघीजणी निघालो. ट्रेनमधून CSMTला गेलो, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला. रात्री 11 वाजताची चेन्नई एक्सप्रेस होती. त्या चेन्नई एक्सप्रेसमध्ये जागा मिळेल की नाही असा मला डाऊट होता, पण तुम्ही बघू शकता जागा होती. काहीच गर्दी नव्हती जनरलच्या डब्यांमध्ये. आम्ही इतके निर्धास्तपणे निश्चिंतपणे होतो. शेवटी स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ज्या वेळेला त्यांचं बोलावणं येतं त्यावेळेला सगळं शक्य होतं. आमच्या दोघींनाही, म्हणजे माझ्या तर मनात विचार आला होता, तिलाही ते शक्य झालं. ती लगेच म्हणाली हो जाऊयात. ज्या दिवशी विचारलं त्या दिवशीच ती म्हणाली हो चालेल जाऊयात. कितीची ट्रेन आहे, काय कसं म्हणजे जायचं आपण. म्हटलं आपण जाऊयात, रात्री 11ची ट्रेन आहे. मी सगळं चेक केलं होतं. सो ठरलं, आम्ही फायनली पोहोचलो. रात्री 11 वाजता बसलो होतो ट्रेनमध्ये. सकाळी 7 वाजता, 7:30पर्यंत सॉरी, आम्ही अक्कलकोट रोड या स्टेशनला पोहोचलो आणि इतकं भारी वाटलं. म्हणजे छान आमचा आरामही झाला, झोप झाली थोडी आणि फ्रेश वाटलं.
फायनली आलेलो आहोत.
आणि
गर्दी बघू शकता तुम्ही आमच्या मागे खूपच आहे.
तुम्हाला सो तिथून आम्हाला टमटम होती, 20-20 रुपये घेतात आणि ती अक्कलकोट स्वामींच्या मठापर्यंत पोहोचवतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सो आमच्यासोबत एक फॅमिली पण होती. दादा एक होते, त्यांची बायको आणि त्यांची आई असं होते. तर आम्ही म्हणजे ते असं तिथे सापडले, म्हणजे भेटले होते आम्हाला ट्रेनमध्ये. सो त्यांना थोडी माहिती होती म्हणून आम्ही त्यांच्यासोबतच गेलो. मग आम्हाला फ्रेश व्हायचं होतं, मग आम्ही तिथे चेक केलं. मग एका ठिकाणी आम्ही धर्मशाळा आहे तिथे जाऊन आम्ही फ्रेश झालो, आवरलं आणि आम्ही दर्शनाला आलो. खूप छान वाटलं, खूपच छान. म्हणजे आम्ही सगळी पूजेसाठी तयारी केली, फुलं, हार, नारळ सगळं काही घेतलं, प्रसाद वगैरे, आणि आम्ही मंदिरामध्ये आलो. गर्दी होती पण खूप अशी गर्दी नव्हती मंदिरामध्ये, इतकं छान वाटलं. आलेलो आहोत फायनली इथे.
बायाची लाईन आहे आपण.
सो खूप छान दर्शन झालंय आणि प्रसाद पण घेतलेला आहे. खूप वर्षांनंतर मी दर्शनाला आले होते स्वामींच्या. अचानक मनात विचार आला की जाऊया आणि मग माझ्या एका मैत्रिणीला विचारलं, ती तयार झाली आणि छान आमचं दर्शन झालेलं आहे. सो चला आता पुढे.
दर्शन झालं, मग आम्ही महाप्रसादाच्या लाईनमध्ये गेलो आणि तुम्ही बघू शकता खूप सिस्टमॅटिकली आहेत सगळ्या गोष्टी. आणि मग महाप्रसाद घेतला. म्हणजे कितीही तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये खा, पण प्रसाद तो प्रसाद असतो, त्याला एक वेगळीच अशी चव असते. सो त्या प्रसादामध्ये पण इतकं छान वाटत होतं ना खाताना की म्हणजे तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत, इतकं छान वाटत होतं. म्हणजे आपल्या मनात विचार यावा, मला आत्ता हे बोलताना पण खूप गहीवरून येत आहे खरं तर. म्हणजे मनात विचार यावा आणि त्या गोष्टी शक्य व्हाव्यात. स्वामींची इच्छा असल्याशिवाय खरंच कोणी नाही जाऊ शकत. म्हणजे कुठल्याही देवाबद्दल हे तसंच आहे बघा, की देवाची इच्छा असेल ना तर तुम्ही तिथे जाऊ शकता. अक्कलकोटचं छान स्वामींचं दर्शन घेऊन, महाप्रसाद घेऊन, वटवृक्ष मंदिर, समाधी मंदिर दर्शन घेऊन मग आम्ही तिथे खंडोबा मंदिरात निघालो, जे बस स्टँडच्या समोरच मंदिर आहे. असं म्हणतात की स्वामी इथे पहिल्यांदा आले होते, म्हणजे अक्कलकोटमध्ये जेव्हा आले स्वामी तेव्हा ते पहिल्यांदा या खंडोबा मंदिरात आले होते. आम्हाला खरं तर आधी दर्शन खंडोबा मंदिरात यायचं होतं दर्शन घ्यायला, पण नाही झालं. पण ठीक आहे, आम्ही आधी स्वामींच्या मंदिरात दोन्ही दर्शन घेतलं आणि मग आम्ही इकडे आलो. छान आमचं इथे दर्शन झालं आणि मग आम्ही आता म्हटलं की आता आपण कसं जाऊयात, नियोजन काय कसं करूयात. आणि त्या विचारामध्ये असतानाच मग लक्षात आलं की अरे हो, सोलापूरसाठी आपल्याला इथून बस मिळू शकते, पण माझ्या मैत्रिणीला जरा बसचा त्रास होतो, त्यामुळे मग म्हटलं की ओके ठीक आहे, आता आपण कसं जाऊयात बरं, असा विचार करून आम्ही तिथून निघालो याने रिक्षाने. तुम्ही बघू शकता रिक्षाने आम्ही गेलो सोलापूरला. आम्हाला ट्रेनही मिळाली, ट्रेनमध्ये जागाही मिळाली आणि आम्ही मस्तपैकी दोघीजणी प्रवासाला सुरुवात केली आम्ही. आणि आम्ही ह्याला गोरेगावला, म्हणजे आम्ही दादरला पोहोचलो 4:30च्या दरम्यान.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
तिथून आम्ही गोरेगाव.
किती वाजलेत आता?
गोरेगाव स्टेशन आता 5:15.
वाजले आहेत 5 वाजून 12 मिनटं. ऑल ओव्हर सगळा डिस्टन्स पार करून आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली गोरेगावला. बघा गर्दी किती कमी आहे. अंकिता
आता मी जाते माझ्या घरी.
आणि आता मी पण जाते माझ्या घरी. बाय, एन्जॉय करा, माझे ब्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा.
आपापल्या घरी आम्ही जातो, तुम्ही पण तुमच्या तुमच्या घरी राहा कमेंट करा. मी चालले इकडे, तू इकडे चालली Gauri.
Bye bye.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. भेटूयात पुन्हा नव्या ब्लॉगमध्ये.